नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. बऱ्याच मंडळींना असा प्रश्न पडतो की वास्तूमध्ये जी नकारात्मक ऊर्जा असते ती कशी बरं ओळखायची. आज याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे, पण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. ज्यावेळेस तुम्ही एखादी वास्तू घेता, फ्लॅट घेता, प्लॉट घेता, तर ती घेण्याआधी तुम्ही जे घर घेताय किंवा फ्लॅट घेताय ती जर रिसेल असेल तर त्या पूर्वीच्या मालकाला ती विकण्याची का गरज पडते याची पहिली माहिती करून घ्या. त्या जागेमध्ये तो माणूस आल्यानंतर अकस्मात अपघाती कोणी वारलं तर नाही ना, याची विचारपूस करा. किंवा ते घर घेतल्यानंतर त्याच्यावरती प्रचंड कर्जाचं ओझं झालंय का, त्याच्या घरात सातत्यानं आजारपण राहून त्याचं बरबादी झाली आहे का, हे विचारून घ्या. जर तसं काही नसेल, तो प्रगती करून दुसरी जागा घेऊन ही जागा विकत असेल तर घ्यायला हरकत नाही, पण पूर्ण माहिती घ्या. त्यानंतर जर ती जागा मानव वस्तीपासून दूर असेल आणि तिथे जवळपास स्मशान, दहन, दफनभूमी असेल तर टाळावी, किंवा होती का पूर्वी तिथं ते पण बघून घ्यावं. कारण पूर्वी गाव खात्यामध्ये गाडली जायची लहान मुलं किंवा जनावरं किंवा माणसं, आणि मग नंतर त्याचं प्लॉटिंग करून विकलं जायचं, त्यामुळे ते बघणं देखील गरजेचं आहे. आता जर तुम्ही घर, जागा, फ्लॅट चौकशी न करता घेतलाच असेल आणि राहण्याशिवाय पर्याय नसेल तर त्या काही बाबींकडे तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे. ज्या घरामध्ये तुम्ही राहता किंवा त्या फ्लॅटमध्ये तुम्ही राहता त्या घरामध्ये कारण नसताना मोठ्या प्रमाणात भांडण, चिडचिड होते का? शेजाऱ्यांबरोबर तुमचे कारण नसताना वादविवाद आणि कटकटी होतात का? घरामध्ये अजिबातच एकमेकांचं ताळमेळ एकमेकांशी नसणं, प्रत्येकाचे तोंड वेगवेगळ्या दिशेला असणं, घरामध्ये आल्यानंतर अजिबात फ्रेश न वाटणं आणि बाहेर गेल्यानंतर चांगलं वाटणं, घरात एकदमच दुःखी वाटायला लागणं, एकदमच रडावंसं वाटायला लागणं, असं तर होत नाही ना? घरात जर तुमच्या लहान बाळ असेल तर ते सतत दचकून उठतं का, झोपेत जोरजोरात रडतं का, किंवा एकाच ठिकाणी एकटक एका दिशेला बघून ते हातवारे करतं का, रडतं का, हसतं का, हे देखील जरूर मार्क करा. आपल्या आणि आपल्या घरच्या लोकांना आपल्या अवतीभोवती कोणीतरी आहे अशा प्रकारची काही जाणीव तर होत नाही ना? काही भास किंवा भीती तर निर्माण होत नाही का? अर्थात जर तुम्हाला या बाबतीत मानसिक त्रास असेल, स्किझोफ्रेनिया वगैरे घरात कोणाला, तर तसं होऊ शकतं. पण असं काहीही मानसिक त्रास नसताना जर असे भास होत असतील तर मात्र बघायला हवं. तुम्ही बघा, घर तुम्ही आवरलेलं असतं तरी सुद्धा ते अस्ताव्यस्त दिसतं. तुम्हाला देवाची पूजा करण्याची इच्छा होत नाही, देवांवरती धूळ साठते.
पूजा करताना भांडण होणं, चिडचिड होणं, पूजा करताना सारख्या जांभया येणं, अर्धवट पूजा सोडून निघून जाणं, या सगळ्या गोष्टी असतील तर त्या वास्तूमध्ये कुठेतरी नकारात्मकता आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही घरामध्ये साधारण 3 फूट उंचीची पामसारखी झाडं जरूर लावा. ती झाडं जळतात का बघा. सगळ्यात उत्तम म्हणजे तुळस. ही तुळस तुमची जगते का, वाढते का, फुलते का, फळते का बघा. आणि जर ती सतत जळत असेल किंवा ती त्या पद्धतीने खुरटत असेल तर मात्र त्या घरामध्ये नकारात्मकता आहे असं म्हणायला हरकत नाही. आता अशी जर नकारात्मकता असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरात हिना, लोबान आणि गुग्गुळ ही उदबत्ती लावावी. ह्या उदबत्त्या कुठेही मिळतात. आमची देखील सात्विक अगरबत्ती यावरती अवेलेबल आहे किंवा तुम्ही कुठूनही घेऊ शकता. तसंच घराच्या मुख्य दरवाजावर रुद्राक्ष तोरण जरूर लावा. गोमूत्रात हळद टाकून उमऱ्यावरती शिंपडा. लाकडाचा उमरा बसवून त्याखाली चांदीची पट्टी बसवा. चंदनाचा अत्तर किंवा आपल्या आनंदी वास्तूची जे स्प्रे आहेत, ऐश्वर्य आहे, कामाक्ष आहे किंवा जागृती आहे, ते तुम्ही त्या तुमच्या घराच्या चौकटीला मारा. जर नका हे घेऊ, तुम्ही घरामध्ये कुठेही तुम्ही गेला तर तुम्हाला चंदनाचं अत्तर मिळतं. ते अत्तर थोडंसं कापसाला लावून तुमच्या त्या चौकटीला तिन्ही चारी बाजूने उंबऱ्यासकट लावा. सकाळ संध्याकाळ जरी मन झालं नाही तरी घरात पूजा करा. धूप जाळा. शुक्रवार शनिवार जेव्हा तुम्हाला वाटेल त्या दिवशी देवीचे आणि हनुमान चालिसाचे घरामध्ये पाठ करा. हनुमान वडवानल स्तोत्र म्हणा. सर्वात प्रभावी म्हणजे तुम्ही जर का सुंदरकांडाचे जर का पाठ घरामध्ये केले तर त्याचा देखील तुम्हाला खूप चांगला अनुभव होईल. जर तुम्हाला हे शक्य नसेल तर हल्ली यूट्यूबच्या माध्यमातून खूप सारे ऑडिओ आणि व्हिडिओ आहेत, ते तुम्ही रोज ऐकू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये जेवढी शांतता ठेवता येईल तेवढा प्रयत्न करा. कुठेतरी वाळ्याचं मूळ मिळतं, वाळा आपण जे याच्यात घालतो थंड पाणी पिण्यासाठी, तर एखादा वाळा आणून तो लाल दोऱ्यात बांधून तुम्ही कुठेतरी खिडकीला अडकवून ठेवा. दररोज सकाळ संध्याकाळ देवाला तेलाचा आणि तुपाचा दोन्हीचा दिवा लावा. दिवा लावल्यानंतर हात जोडून देवाचं कोणत्याही नामस्मरण करा. श्रीराम जयराम जय जयराम म्हटलं तरी चालेल. याशिवाय अमावस्येच्या दिवशी जे कोणी पाहुणे येतात त्यांना खीर दान करा किंवा बाहेर कुठेतरी खीर दान करा. असा सातत्याने त्रास होत असेल तर एका पत्रावळीवरती दही भात घेऊन त्यावर लाल मिरचीचं बी टाकून संपूर्ण घरात फिरवून ते कुठेतरी लांब कोणाच्या पायदळी येणार नाही, पक्षी खातील अशा पद्धतीने नेऊन ठेवा. नेहमी करू नका, एखाद्याच अमावस्येला करा. या व्यतिरिक्त अमावस्येच्या दिवशी एक नारळ संपूर्ण घरामध्ये फिरवून घराच्या बाहेर उभा राहून शेंडी समोर करून तो फोडा आणि फोडलेल्या नारळाची जी शकलं आहे ती कुठे कोणाला लागणार नाहीत अशा पद्धतीने टाकून द्या.
त्या व्यतिरिक्त घरामध्ये एक वरुण कलश स्थापन करून त्याच्यावरती दर पौर्णिमेला नारळाची स्थापन करा. हा पौर्णिमेला ठेवलेला नारळ तुम्ही पाण्यात सोडून दुसरा नारळ त्याच्यावरती ठेवू शकता. बरीच मंडळी हा नारळ फोडून खातात, पण तसं करू नका. फोडण्यासाठी एक सेपरेट नारळ आणा आणि तो फोडा. वरुण कळशाचा नारळ मात्र पूजा करून ठेवून तो प्रत्येक वेळेस दर पौर्णिमेला विसर्जन करा. अशा पद्धतीने घरातली नकारात्मकता नष्ट करण्यासाठी केलेले उपाय तुम्हाला किती फळ आणि फरक देतात हे मात्र मला जरूर कळवा. हा कार्यक्रम आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शंभो शिवा हे माझं गाणं आलेलं आहे, ज्याच्यामध्ये मी भूमिका केली आहे. आणि शिव स्वरूप कसं असतं, आत्म्याचं रूप कसं असतं, असं धक्कादायक असं हे गाणं आहे. गाण्याचा शेवट जर तुम्ही पाहिला तर तुम्हाला खूप धक्का बसेल. जरूर हे गाणं पहा आणि त्या गाण्याखाली कमेंट करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.